Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
आणि जामनेर शहरामध्ये आहोत. बेस्ट बाजार म्हणून हा एरिया ओळखला जातो. इथं अपार्टमेंट आहे आणि इथं आपल्यासोबत महाजन सर आहेत. त्यांच्याकडे आज सकाळी साडेसात साडेसहा ते साडे अकराच्या दरम्यान चोरी झालेली आहे. तरी आपण नेमकी चोरी कशी झाली त्यांना विचारू. नेमकं सर, आपल्याला कसं कळालं की बुवा इथं चोरी झाली?
मॅडम शाळेतून जेव्हा आले ना, तेव्हा पूर्ण दरवाजा उघडा होता. दरवाजा उघडा असल्यामुळे समजलं की चोरी झालेली बा. मध्ये जाऊन कपाट वगैरे उघडलेलं होतं पूर्ण. त्यातून सोन्याचे दागिने, काही कॅश रोकड गेली. तेव्हा हे आपल्याला कळालं की चोरी झाली.
साधारण किती चोरी झाली, किती ऐवज होती?
पन्नास एक ग्रामपर्यंत सोन्याचे दागिने होते आणि वीस एक हजार रुपये कॅश होते.
कॅश होती. पोलीस स्टेशनला कॉल केला मग?
हा, पोलीस स्टेशनला कॉल केला. त्यांच्यानंतर पोलीस वगैरे येऊन त्याकडे डॉग स्क्वॉड येऊन गेला, फिंगरप्रिंट्स दोघंही स्क्वॉड येऊन गेले.
कोणकोणते पथक येऊन गेले? स्क्वॉड येऊन गेले. तर आपण बघितलं, साधारण दीड ते दोन लाखाचा ऐवज होता का जास्त होता? चार ते सहा लाखापर्यंत अवेज होता. आणि आज सकाळी एका चोरट्याने इथं यांच्या घरावर एक डाका टाकलेला आहे आणि लवकरात लवकर जामनेर पोलीस स्टेशनतर्फे आरोपीला अटक करण्यात येईल असे देखील त्यांना अपेक्षा आहे.
Audio Jungle.